नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आता अद्वैत ऑफिसला निघालेला असतो. अद्वैत आजोबांचे आशीर्वाद घेतो. तर आता आबा अद्वैतला आशीर्वाद देत म्हणतात, यशस्वी हो. अद्वैत म्हणतो, हेच तर खूप महत्त्वाचं आहे. आता अद्वैत म्हणतो, येतो हा आजोबा, असं म्हणत अद्वैत निघत असतो. आबा म्हणतात, बरं ठीक आहे, आणि हो स्वतःची काळजी घे, सगळ्यात महत्त्वाचं गाडी सावकाश चालव. आता अद्वैत ऑफिसला निघालेला असतो. अद्वैतच्या चेहऱ्यावर असणारी प्रसन्नता पाहून आबा म्हणू लागतात, सरोज अगं बघ ना, आज पोरगा किती प्रसन्न दिसत आहे. खरंच त्याच्या चेहऱ्यावरची खुशी पाहून मलाही खूप आनंद झाला आहे. सरोज मॅडम म्हणतात, हो ना. तर दुसरीकडे सरोज मॅडमना पाहत रोहिणी आत्या मनाशीच म्हणतात, सरोज वहिनी अगं तू कितीही दिखावे करण्याचा प्रयत्न कर, परंतु तुझ्या चेहऱ्यावर असणारी भीती अगदी सरळ सरळ दिसून येत आहे. ती तू कितीही लपवून ठेवण्याचा प्रयत्न केलास तरी. आता सरोज मॅडम तिथून रूममध्ये निघून जातात. आता त्यांच्या मागोमाग रोहिणी आत्यासुद्धा सरोज मॅडमच्या रूममध्ये जातात आणि म्हणू लागतात, वहिनी अगं मला खरंच अद्वैतची खूप काळजी वाटत आहे. अद्वैत आपला किती भोळा आहे ना. सरोज मॅडम म्हणतात, तुला नक्की काय बोलायचं आहे? रोहिणी अगं जे काही बोलायचं आहे ते स्पष्टच बोल, तुला काय नक्की म्हणायचं आहे? आणि हो, या घरामध्ये तुला वाद निर्माण करायचे आहेत का? रोहिणी आत्या म्हणतात, सरोज वहिनी अगं मला अद्वैतची काळजी वाटत आहे आणि म्हणूनच मी हे बोलत आहे. सरोज मॅडम म्हणतात, म्हणजे? तर आता रोहिणी आत्या म्हणू लागतात, वहिनी अगं तुला माहीत नाही आहे का, आपल्या अद्वैतला पुन्हा एकदा पॅनिक अटॅक आला होता. आता हे ऐकल्यानंतर सरोज मॅडमना धक्काच बसतो. सरोज मॅडम म्हणतात, काय? तर रोहिणी आत्या म्हणतात, हो ना, अगं माझ्या राहुलनेच मला सांगितलं की अद्वैतला पॅनिक अटॅक आला होता आणि हे ऐकल्यानंतर मलाही धक्का बसला. सरोज वहिनी मला तरी असं वाटत आहे की तुला आता अद्वैतची काळजी जास्तीत जास्त घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी तू एक काम करशील का, अद्वैतला सुट्टी दे आणि त्याला घरीच थांबायला दे. म्हणजे कसं आहे, सतत ऑफिसला जाणं, सतत 30-30 माणसं आजूबाजूला असणं, मीडियाचं सतत येऊन त्यांना प्रश्न विचारणं, या सगळ्यामुळे तो खूप स्ट्रेसमध्ये गेला आहे आणि म्हणूनच कदाचित त्याला पॅनिक अटॅक आला असेल. आणि त्यात कला आहेच भरीस भर घालायला. म्हणजे अद्वैत कितीही यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत असेल तरीसुद्धा ही कला काही त्याला शांतपणे जगूच देणार नाही आणि म्हणूनच मला वाटत आहे की तू त्याला घरी थांबवावंस. आता सरोज मॅडम या गोष्टीचा विचार करतात. रोहिणी आत्या म्हणतात, वहिनी अगं माझं म्हणणं तुला पटतंय ना? सरोज मॅडम म्हणतात, नाही, हे चुकीचं आहे. मला माहीत आहे की अद्वैतला पॅनिक अटॅक आला आणि त्याची तुला काळजी वाटत आहे. मलाही तितकीच काळजी वाटत आहे. सतत पॅनिक अटॅक येणं हे चांगलं नाही, परंतु मी त्याची काळजी घेईन, मी त्याच्यासोबत असेन, परंतु त्याला घरी नाही ठेवू शकत, कारण ऑफिसच्या कामाची त्याला सवय झाली आहे आणि जर मी आता त्याला घरी राहायला सांगितलं तर तो कोमेजून जाईल, त्याच त्याच गोष्टीचा विचार करेल. त्यापेक्षा तो ऑफिसला जातोय हे खरंच खूप छान आहे आणि आज तर तो प्रसन्न दिसत होता. असं म्हणत सरोज मॅडम रोहिणी आत्यांची बोलतीच बंद करतात. रोहिणी आत्या म्हणतात, वहिनी, हे बघ, मी तुला सांगण्याचं काम केलं, आता तुझा मुलगा आहे, मग काय निर्णय घ्यायचा हे तुझं तूच ठरव, मी नाही काही बोलणार. सरोज मॅडम ऑफिसच्या कामामध्ये बिझी असतात. रोहिणी आत्या मनाशीच म्हणतात, सरोज वहिनी, अगं तू तुझ्या मुलाला वाचवण्याचा कितीही प्रयत्न केलास तरी आता ते शक्य नाही, कारण माझा राहुल आता एवढ्या स्पीडने काम करतोय की अद्वैतला आता त्याची चाहूलही लागणार नाही की त्याच्या आयुष्यात नक्की काय चालू आहे. असं म्हणत रोहिणी आत्या खुश होतात आणि तिथून निघून जातात. दुसरीकडे आता अनामिका कॅफेमध्ये एका व्यक्तीला भेटण्यासाठी आलेली असते. आता ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून अनामिका आणि सोहम या दोघांचाही कॉमन मित्र असतो. तर आता अनामिका त्याला म्हणू लागते, मी जसं काम सांगितलं आहे तसं तुला जमणार आहे का करायला? तुला आता सोहमला भेटायचं आहे आणि हो, त्याला असे काही प्रश्न विचारायचे आहेत की त्याची उत्तरही त्याला मिळणार नाही. आज त्याला भेटल्यानंतर सहजच विचारायचं, काय मग लग्न झालंय, अनामिका कशी आहे आणि हो संसार कसा चालू आहे, हनीमूनचं वगैरे काही प्लॅन केला आहे की नाही? आणि त्यानंतर तो पूर्णपणे डिस्टर्ब होईल आणि डिस्टर्ब झाल्यानंतर त्याला सांगायचं आहे की मी किती चांगली आहे, अनामिका संसार किती छान पद्धतीने करू शकते, तुला कशा पद्धतीने सांभाळू शकते, ॲडजस्ट कसं करू शकते, असं सगळं काही सांगायचं आहे. तर ती व्यक्ती अनामिकाला विचारते, आणि तरीसुद्धा तो डिस्टर्ब नाही झाला तर? तर आता अनामिका काजलचा फोटो दाखवत म्हणते, जर तो या सगळ्याने डिस्टर्ब नाहीच झाला तर आपला हुकमी एक्का आहेच ना, असं म्हणत ती काजलबद्दल बोलायला सांगते आणि म्हणते, हा विषय काढल्यानंतर तो नक्कीच डिस्टर्ब होईल. आता मला एक सांग, तुला हे काम जमणार आहे की नाही? कारण तुला तर माहीतच आहे, या अगोदरसुद्धा तुझ्याच मदतीची मला गरज होती. तू माझा आणि सोहमचा कॉमन मित्र आहेस आणि त्यामुळे सोहमला आता त्याच्यासोबत बोलण्यासाठी कोणाची तरी गरज आहेच आणि तू जर त्याच्याशी बोललास तर तो नक्कीच मन मोकळेपणाने तुझ्याशी बोलेल. तर अनामिकाचा तो मित्र अनामिकाला म्हणतो, या निलेशला काहीच अशक्य नाही, फक्त तू मला मदत कर, मी तुला मदत करेन, असं म्हणत तो हात खांजवू लागतो. अनामिका म्हणते, हो. आता हा मित्र दुसरा तिसरा कोणी नसून निलेश असतो. आता अनामिका निलेशला म्हणते, आता डील फायनल, आता तू सोहम चांदेकरला त्रास द्यायचा आहे, त्याला डिस्टर्ब करायचं आहे, बाकी सगळं मी पाहून घेईन. एकदा का सोहम चांदेकर डिस्टर्ब झाला की तो दारूच्या आहारी जाणार आहे आणि त्याला दारूच्या आहारी तू घेऊन जायचं आहे. एकदा का तो दारूच्या आहारी गेला की रोज दारूच्या बॉटलमध्ये उतरून तो घरी येणार आहे आणि सोहमची ही अवस्था पाहून सगळ्या घरच्यांना त्याचा खूप राग येणार आहे आणि मग सोहम एकटा पडणार आहे आणि त्याच संधीचा फायदा घेत मी माझी पुढचे डावपेच खेळायला मोकळी. एकदा का सोहम चांदेकरला मी रस्त्यावर आणलं की मला जसं हवं आहे तसं मी सगळं काही घडवून आणू शकते, असं म्हणत आता अनामिका पुढे काही बोलणार तर निलेश म्हणतो, काम तर होणारच आहे, परंतु हाताला जरा खाज उठत आहे. अनामिका म्हणते, मी तुला म्हणालेच आहे ना, तू माझं काम कर, मी तुझं काम करणार, फक्त काम झाल्यावर पैसे मिळणार, असं म्हणत आता अनामिका निलेशच्या हातात हात देत डील फायनल करते आणि म्हणू लागते, आता बघ ही अनामिका सोहम चांदेकरची काय अवस्था करते. असं म्हणत अनामिका तिथून निघून जाते. आता अनामिकाचं हे रूप नक्की सोहमला कुठल्या वळणावर घेऊन जाईल हे तर आपल्याला पाहायला मिळणारच आहे. तर दुसरीकडे आता अद्वैत आणि कलाचं बोलणं चालू असतं. अद्वैत कलाला म्हणतो की आपल्याला खूप महत्त्वाचं काम करावं लागेल. कला विचारते, चांदेकर नक्की तुझ्या डोक्यात काय चालू आहे? अद्वैत म्हणतो झडती. कला म्हणते झडती? अद्वैत म्हणतो काय हे खरे तुला माहीत नाही आहे का झडती म्हणजे काय? अगं आपण बाहेर जायचं आहे आणि सगळ्या स्टाफची झडती घ्यायची आहे. त्यांचा लॅपटॉप, त्यांचा मोबाईल, त्यांचा डेस्क सगळं काही चेक करायचं आहे. इवन त्यांच्या बॅगाही चेक करायच्या आहेत. त्यातून आपल्याला काही ना काही पुरावा नक्कीच मिळणार आहे आणि एकदा का एखाद्या विरुद्ध पुरावा मिळाला की मग त्याला नारळ द्यायचा आहे. कला म्हणते नारळ? तर अद्वैत म्हणतो नाही नाही, श्रीफळ देऊन सत्कार करायचा आहे. काय हे खरे तुला एवढंही कळत नाही आहे का? मी त्यांचा बॉस आहे म्हणजे मी त्यांना चांगल्याच पद्धतीने खडसावू शकतो ना. तर आता हे सगळं काही सरोज मॅडमनी ऐकलेलं असतं. सरोज मॅडम मनाशीच म्हणतात म्हणजे ह्यांचा असा डाव आहे तर की आता ऑफिसमध्ये सगळ्यांची झडती घ्यायची. नाही नाही, त्या अगोदरच मला राधाला सावध करावं लागेल, कारण समजा राधाची झडती घेतली आणि तिने जर माझं नाव सांगितलं तर? आणि म्हणूनच सरोज मॅडम राधाला सावध करण्यासाठी तिथून निघून जातात. तर कला पुढे अद्वैतला म्हणते, परंतु चांदेकर हे शक्य आहे का? मला तर हे खूप वेगळं वाटत आहे, कारण आपल्यासोबत काम करणारा आपला विश्वासू स्टाफ आणि त्यांची झडती घेणं मला तर योग्य नाही वाटत. चांदेकर एखाद्याची चूक नसेल आणि जर आपण त्याची झडती घेत असू तर त्याला किती त्रास होतो हे मला चांगलंच माहीत आहे. हे सगळं काही मी अनुभवलं आहे. आपल्या घरात ज्यावेळी माझ्यावर आरोप केले जातात त्यावेळी सगळ्या गोष्टी मी सहन केल्या आहेत, परंतु आपला स्टाफ विश्वासू आहे आणि त्यांना असं आपण आरोपीच्या पिंजऱ्यात नाही उभं करू शकत. अद्वैत म्हणतो मग काय करायचं आहे? कला म्हणते काहीतरी दुसरा मार्ग. तर अद्वैत म्हणतो मीच झडती घेणार आहे. परंतु कलाला हे पटत नसल्यामुळे अद्वैत म्हणतो मग दुसरा मार्ग आहे, तू ह्या सगळ्यांची झडती घेशील का? कारण जरी तू अद्वैत चांदेकर यांची बायको असलीस तरीसुद्धा या संपूर्ण स्टाफसाठी तू त्यांचा स्टाफ मेंबरच आहेस आणि म्हणूनच तू जर झडती घेतलीस तर त्यांना काहीच वाटणार नाही. कला म्हणते जरी मी झडती घेतली किंवा तू झडती घेतलीस आणि कितीही आपण गोड बोलून झडती घेतली तरीसुद्धा आरोप हा आरोपच असतो ना, मग त्याला आपण काहीच करू शकत नाही. अद्वैत म्हणतो परंतु आपल्याला हे करावंच लागेल. कला म्हणते चालेल, परंतु कॉफी झाल्यानंतर चालेल का? अद्वैत म्हणतो काहीच हरकत नाही, तू तुझ्या वेळेनुसार करू शकतेस. तर दुसरीकडे आता सरोज मॅडम राधाला भेटतात आणि म्हणू लागतात अद्वैत आणि कला आज संपूर्ण स्टाफची झडती घेणार आहेत, त्यात तुझीही झडती घेतली जाईल. राधा म्हणते मॅडम मला भीती वाटत आहे, त्यांनी जर मला विचारलं तर? सरोज मॅडम म्हणतात मी तुला तेच सांगत आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, त्यांनी तुला काही विचारलं तरीसुद्धा तू त्यांना खोटं सांगायचं आहे.
माझ्याबद्दल तू त्यांना काहीही सांगायचं नाही, माझं नावही घ्यायचं नाही. राधा म्हणते, परंतु मॅडम मी खोटं नाही बोलू शकत. सरोज मॅडम म्हणतात, तुला बोलावं लागेल, तुझी नोकरी महत्त्वाची आहे ना, आणि हो तुझा पगार तर तुला वाढवून मिळणारच आहे, मग काय हरकत आहे तुला बोलायला? तू काळजी करू नकोस, जसं मी सांगितलं आहे तसं तुला बोलावंच लागेल. आता नाईलाजाने राधा होकार तर देते, परंतु हे दृश्य कलाने पाहिलेलं असतं. आता कलाच्या मनामध्ये गैरसमज निर्माण नको व्हायला म्हणून सरोज मॅडम कलाला हसून दाखवतात आणि तिथून निघून जात असतात. आता कला ही राधाला भेटण्यासाठी येते, तर दुसरीकडे सरोज मॅडम राधाकडे पाहत असतात. आता राधा काही बोलू नये म्हणून सरोज मॅडम तिला खुणावूनच सांगतात. राधा पूर्णपणे घाबरून गेलेली असते. सरोज मॅडम तिथून निघून जाताच कला ही राधाला काही विचारणार, परंतु राधाही तिथून बाहेर येते. कला ही राधाच्या मागोमाग बाहेर येते. आता राधा रडत आहे हे पाहून कलाला खूप वाईट वाटतं. कला म्हणते, राधा गं काय झालंय, तू का रडतेस? राधा म्हणते, मॅडम प्लीज मला काही विचारू नका. कला म्हणते, राधा अगं मी तुला काहीच विचारत नाहीये आणि तुझी जर काही चूक नसेल तर तू का रडतेस, नको ना काळजी करूस. राधा म्हणते, मॅडम माझी चूक आहे. आता मात्र कलाला धक्काच बसतो. कला म्हणते, राधा काय झालंय? तर राधा घडलेला सगळा प्रसंग कलाला सांगते आणि कलाला विचारते, मॅडम तुम्ही ते डीलचं बिल चेक केलं नव्हतं ना? कला म्हणते, नाही. राधा म्हणते, कारण सरोज मॅडमनीच मला तुम्हाला फोन करून बोलवून घ्यायला सांगितलं होतं आणि काम नसतानाही. कला म्हणते, पण का? राधा म्हणते, काहीच मला माहीत नाही, जसं मॅडमनी सांगितलं तेवढंच मी तुम्हाला सांगितलं आणि आताही मॅडम मला भेटलेत आणि म्हणालेत की काही खरं सांगू नकोस, परंतु तुम्ही समोर आलास आणि मला राहवलं नाही आणि म्हणूनच मी सगळं काही तुम्हाला खरं सांगितलं आहे. मॅडम मला नोकरीची नितांत गरज आहे, माझी नोकरी मला वाचवणं खूप महत्त्वाचं वाटत आहे. कला म्हणते, राधा तू काळजी करू नकोस, मी तुझ्यासोबत आहे आणि तुझ्या नोकरीला काहीही होणार नाही. आणि त्याचवेळी सरोज मॅडम त्या ठिकाणी येतात. सरोज मॅडम राधाला म्हणतात, तुझं काम झालंय, तू निघू शकतेस. आता राधा तिथून निघून जाते. कला ही सरोज मॅडमकडे पाहते. सरोज मॅडम कलाला विचारतात, अद्वैत त्याच्या केबिनमध्येच आहे ना? कला म्हणते, हो. आता सरोज मॅडमसुद्धा तिथून निघून जातात. कला मनाशीच म्हणते, सरोज मॅडम तुम्ही मला अडकवण्यासाठी स्वतःच्या मुलाचा बळी द्याल असं कधी वाटलंही नव्हतं. हे सगळं काही तुम्ही मुद्दामहून केलं आहे. तुमच्या मुलाच्या नजरेत मला उतरवण्यासाठी तुम्ही हे सगळं काही केलं, परंतु या सगळ्याचं उत्तर तुम्हाला द्यावंच लागेल. आता अद्वैतचं काम चालू असतं. सरोज मॅडम आपल्या कामामध्ये बिझी असतात, परंतु कला ही रागानेच अद्वैतच्या दिशेने जात आहे हे पाहताच सरोज मॅडम मनाशीच म्हणतात, हिला तर माझ्याबद्दल काही कळालं नसेल ना, आणि तेच सांगण्यासाठी ती अद्वैतकडे जात असेल तर? नाही नाही, त्या अगोदरच मला अद्वैतशी बोलावं लागेल असं म्हणत सरोज मॅडम अद्वैतकडे येत असतात. आता कला आणि सरोज मॅडम दोघेही एकत्रच अद्वैतच्या दिशेने येत असतात. आता अद्वैत त्या दोघींनाही पाहतो. सरोज मॅडम अद्वैतला म्हणतात, अद्वैत मला तुझ्याशी बोलायचं आहे. तर कला म्हणते, चांदेकर मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. तर अद्वैत म्हणतो, काय झालंय, कशाबद्दल बोलायचं आहे? तर कला म्हणते, चांदेकर, मला आता महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जायचं आहे आणि हेच मला तुला सांगायचं आहे. तू इथलं सगळं हँडल करशील ना? अद्वैत म्हणतो, हे काय पद्धत आहे, तू असं कसं मला विचारू शकतेस? तर कला म्हणते, मी विचारत नाही आहे, मी तुला सांगते आहे, मला महत्त्वाच्या कामासाठी जायचं आहे आणि ते काम खरंच खूप महत्त्वाचं आहे, तू इथे सगळं हँडल कर. असं म्हणत कला ही अद्वैतला बाकी काही न सांगता तिथून निघून जाते. सरोज मॅडम अद्वैतला विचारतात, ही कुठे निघाली आहे? अद्वैत म्हणतो, मला तर काहीच माहीत नाही आणि ही कोणती पद्धत आहे, सगळा कामाचा भार माझ्याकडे ठेवून ही निघून गेली. सरोज मॅडम म्हणतात, अद्वैत मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, तू आत्ताच्या आत्ता ताबडतोब माझ्या केबिनमध्ये ये. असं म्हणत आता सरोज मॅडमनी अद्वैतला त्यांच्या केबिनमध्ये बोलावलेलं असतं. तर दुसरीकडे कला विचार करत म्हणते की काय करू, मी सरोज मॅडमना कसं विचारू? मी जर इथे विचारलं तर ऑफिसमध्ये उगाच तमाशा होईल, घरी विचारलं तर आकांतांडव होईल. त्यापेक्षा मला त्यांना अशा ठिकाणी बोलवून बोलायला हवं की ज्या ठिकाणी कोणीच नसेल आणि काहीच घडू शकत नाही. आणि म्हणूनच कला ही आबांना फोन करते आणि म्हणू लागते, आजोबा. तर आजोबा म्हणू लागतात, काय झालंय कला, बोल ना, तुला काही हवंय का? कला आजोबांना म्हणते, आजोबा मी आत्तापर्यंत तुमच्याकडे काहीच मागितलं नाही, लग्न झाल्यापासून काही मागितलं नाही, परंतु आत्ता मागत आहे, तुमची मदत हवी आहे. आबा म्हणतात, बोल ना, काही महत्त्वाचं आहे का? तर कला म्हणते, आजोबा एवढंच करायचं आहे की सरोज मॅडमना अंबाबाईच्या मंदिरामध्ये पाठवायचं आहे. आबा विचारतात, काय झालंय कला, तू असं का बोलतेस? कला म्हणते, मला त्यांच्याशी एकांत आणि खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. आजोबा म्हणतात, परंतु ते तू घरी बोलू शकतेस ना? कला म्हणते, नाही, ते अशा ठिकाणी बोलावं लागेल की तिथे त्यांना खरंच सांगावंच लागेल आणि तिथेच सगळ्या गोष्टींचा न्यायनिवाडा होऊ शकतो. आबा विचारतात, काय झाले नक्की? कला म्हणते, सॉरी आजोबा, मी तुम्हाला काही नाही सांगू शकत, परंतु आई अंबाबाईच्या दरबारातच सगळ्या गोष्टींचा उलगडा होणार आहे. आबा म्हणतात, तू म्हणतेस ना, मग मी तिला पाठवेनच. कला म्हणते, परंतु मी बोलवलंय हे सांगू नका. आबा म्हणतात, नाही, मी नाही सांगणार. आणि हो, आता जर सांगावंसं वाटत नसेल तर नको सांगू, परंतु माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे आणि आई अंबाबाई आहेच साक्षीला, सगळं काही घडेल ते चांगलंच घडेल. कला आई अंबाबाईला नमस्कार करत म्हणते, आई अंबाबाई, तुझ्या दरबारातच मी आता न्यायनिवाडा करणार आहे, जे काही आहे ते मला सत्य कळू देत. तर दुसरीकडे अद्वैत सरोज मॅडमच्या केबिनमध्ये आलेला असतो. तर सरोज मॅडम अद्वैतला म्हणतात, अद्वैत मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. अद्वैत म्हणतो, आई अगं फॉर्मॅलिटीज काय करतेस, बोल ना. सरोज मॅडम म्हणतात, अद्वैत तुला पुन्हा एकदा पॅनिक अटॅक येऊन गेला हे मला कळालं आहे. हे सर्वात महत्त्वाचं म्हणजे तू स्वतःची काळजी घेत नाही आहेस. परंतु अद्वैत एक गोष्ट लक्षात ठेव, तू कोणाच्याही बोलण्यावर विश्वास ठेवू नकोस. मी जे काही सांगत आहे त्यावर तुझा पूर्ण विश्वास असायलाच हवा. तुझ्या घरच्यांबद्दल तुझ्या मनामध्ये कोणीही गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न केला किंवा माझ्याबद्दल गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा तू त्यांच्यावर लक्ष देऊ नकोस किंवा विश्वासही ठेवू नकोस. तुला जर असं काही वाटलं तर तू माझ्याशी येऊन बोल. अद्वैत विचारतो, काय झालं आई, तू असं का बोलतेस? सरोज मॅडम म्हणतात, अद्वैत मला भीती वाटते, तुला जर माझ्याविरुद्ध कोणी भडकवण्याचा प्रयत्न केला किंवा एखादा संशय जरी मनात निर्माण झाला तर तू माझ्यापासून दूर निघून जाशील. अद्वैत म्हणतो, आई अगं असं काहीही घडणार नाही. सरोज मॅडम म्हणतात, मला माहीत आहे. अद्वैत सरोज मॅडमना म्हणतो, आई अगं तुला तर माहीत आहे ना की या जगात सर्वात जास्त माझा तुझ्यावरच विश्वास आहे. सरोज मॅडम म्हणतात, हो रे बाळा, परंतु काळजी तर वाटतेच ना, पण तू मला प्रॉमिस कर की तू कोणावरही विश्वास ठेवणार नाहीस. आता अद्वैत सरोज मॅडमना प्रॉमिस करतो की आई, तुझ्या व्यतिरिक्त आणि घरच्यांव्यतिरिक्त मी कोणाच्याही बोलण्यावर विश्वास ठेवणार नाही. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आता कला आई अंबाबाईच्या मंदिरात असते आणि त्याचवेळी सरोज मॅडम तिथे येतात. सरोज मॅडम कलाला म्हणतात, तू इथे काय करतेस? तर कला म्हणते, सरोज मॅडम तुम्हाला पुढे काय घडेल याची फिकीर नाही आहे का? सरोज मॅडम कलाला प्रतिउत्तर करत म्हणतात, तुला जेव्हा एखाद्या गोष्टीची फिकीर वाटत नाही त्यापेक्षा 100 पटीने फिकीर मला वाटत असते. तर कला म्हणते, हो का, मग तुम्ही त्या बिलामध्ये बदल का केलात? आता मात्र सरोज मॅडम शांतच होतात. तर कला म्हणते, तुम्हाला माहीत होतं हे डील चांदेकरसाठी किती महत्त्वाचं होतं, तरीसुद्धा चांदेकरच्या नजरेत मला कसा कमीपणा मिळेल आणि मी चांदेकरच्या नजरेतून कशी उतरेन हे करण्यासाठीच तुम्ही हा सगळा काही घाट घातला होता ना, आणि तुमच्याच मुलाला हरवण्याचा प्रयत्न केला, आणि हे सगळं तुम्ही का केला सरोज मॅडम बोला, असं म्हणत आता कलाने सरोज मॅडमना जाब विचारलेला असतो. आता सरोज मॅडम कलाच्या या प्रश्नाचं काय उत्तर देईल? तर अद्वैतला आपल्या आईबद्दलचं सत्य कळेल का? आणि आता आपल्या आईला प्रॉमिस दिलेलं असतानाही कलाच्या बोलण्यावर अद्वैत विश्वास ठेवेल का? आणि सगळ्या सत्यांचा उलगडा होईल का? हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि तुम्ही दिलेल्या भरभरून प्रतिसादाबद्दल खरंच मनपूर्वक धन्यवाद.